छान, नाईस, व्हेरी नाईस. बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या, पहिल्या स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका आणि खास करून मुलींच्या शिक्षणासाठी ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य पणास लावलं, अशा आद्य क्रांतिकारक सावित्रीमाई फुले आणि सर्वसामान्यांच्या शिक्षणासाठी ज्या ज्या सर्व महापुरुषांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना अभिवादन करते. मित्रांनो, आज आयएसओ मानांकित गटसाधन केंद्र आरमोरी येथे विविध कला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या विविध स्पर्धांच्या उद्घाटनीय कार्यक्रमाच्या निमित्ताने या व्यासपीठावरती स्थानापन्न असलेले माझे सहकारी मित्र, ज्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, असे आमचे राजेश वडपल्लीवार साहेब, माझे सहकारी केंद्रप्रमुख आदरणीय टेंभुर्णे साहेब, शिवंतर साहेब, डॉक्टर रामटेके साहेब, राऊत सर, या कार्यक्रमाचे उपक्रम प्रमुख, ज्यांनी अतिशय मेहनतीने हा संपूर्ण उपक्रम अगदी कमीत कमी वेळामध्ये चांगल्यात चांगला करण्याचा प्रयत्न केला आहे, असे आमचे मित्र भांबोरे सर, जे की आमचे प्रसिद्धी प्रमुखसुद्धा आहेत. आमचे दुसरे प्रसिद्धी प्रमुख, जे की आम्हाला खरं तर युनिव्हर्समध्ये नेऊन ठेवतात, असे आमचे मित्र गुलाबराव. या स्पर्धेसाठी या तालुक्यातून आलेले सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील सर्व शिक्षक, त्यांच्यासोबत आपली कला या ठिकाणी सादर करण्याला अतिशय उत्सुक असलेले आमचे विद्यार्थी मित्रमैत्रिणी, ज्यांच्याशिवाय हे शक्य नाही, अशी आमची संपूर्ण BRCची the best team, या सर्वांचं मी आयएसओ मानांकित गटसाधन केंद्रामध्ये मनापासून स्वागत करतो. प्रास्ताविकेमध्ये आणि मार्गदर्शनामध्ये आपल्याला या कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल लक्षात आलेलंच असेल. मित्रांनो, शिक्षण घेत असताना अभ्यासक्रमासोबतच विविध प्रकारच्या कला, क्रीडा वगैरेच्या स्पर्धा असतात. त्या स्पर्धामध्ये सहभागी होणं हे खरं तर आपलं कर्तव्य असते. कारण हा जो गट आहे, म्हणजे तुमचा आता सध्याचा गट आहे, तो आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तराचा. आणि खरं तर हे आयुष्य अभ्यासासोबतच आयुष्य एन्जॉय करण्याचे दिवस आहेत. म्हणजे अनेक प्रकारच्या कला, अनेक प्रकारच्या स्पर्धा आणि अनेक प्रकारचे अनुभव घेण्याचे हे तुमचे दिवस आहेत आणि ते तुम्ही ते एन्जॉय केलेच पाहिजे. सरांनी म्हटलं की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, हे अतिशय खरं आहे.
हे वय तुमचं एक वादळी आयुष्य निर्माण करणारं वय असते. यामध्ये अनेक प्रकारच्या भावना, क्रिया, प्रतिक्रिया ह्या उमटतच असतात. म्हणजे ज्याला आपण क्रांतिकारी विचार करण्याचं जे वय आहे ते हेच वय आहे. याच्यामधूनच विद्यार्थी पुढे कुठल्या क्षेत्रामध्ये जातील हे लक्षात येत असते. त्यामुळे अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. अभ्यास आपण केलाच पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल किंवा मास्टरी तुम्हाला मिळवायची असेल तर अभ्यास, एक अभ्यास हा विषय अतिशय महत्त्वाचा असतोय. आता यामध्ये जवळपास 12 प्रकारच्या स्पर्धा आहेत. 12 प्रकारचे विविध प्रकारच्या कला प्रकारांमध्ये आपल्याला या ठिकाणी सादरीकरण करायचं आहे. तर यामध्ये आपण मास्टरी निर्माण केलीच पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. या वयामध्ये अभ्यास करणं किती गरजेचं आहे याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी. या वयात जर तुम्ही गाढवासारखी मेहनत केली, कशासारखी? गाढवासारखी मेहनत केली तर आयुष्यभर तुम्हाला राजासारखं जीवन जगता येईल, बरोबर आहे? आणि या वयात जर तुम्ही राजासारखं जीवन जगलं तर आयुष्यभर गाढवासारखी मेहनत करावी लागेल. आता काय निवडायचं ते तुम्हाला ठरवायचं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे बघून आता सरांनी सांगितलं की याच्यातून एखादी एअर होस्टेस तयार होईल, एखादी नृत्यांगना तयार होईल, एखादी चांगली कलावंत तयार होईल, बरोबर आहे ना? आमचा अनुभव मी तुम्हाला शेअर करतोय. विविध प्रकारच्या वर्षामध्ये आम्ही सांस्कृतिक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा घेत असतोय आणि त्याच्यामध्ये इतक्या सुंदर मुली नाचतात, इतक्या सुंदर नृत्य करतात की खरंच वाटतं की ह्या मुली पुढे जाऊन जर त्या क्षेत्रामध्ये जर त्यांना संधी मिळाली, त्या क्षेत्रात जर त्यांना ॲडमिशन मिळालं आणि त्याला चालना मिळाली तर त्या खरंच नृत्यांगना होऊ शकतात, अतिशय चांगल्या नटी होऊ शकतात, अतिशय चांगले खेळाडू होऊ शकतात. आणि ही त्यांच्यामध्ये खरं तर क्षमता असते मित्रांनो. ती क्षमता आपण ओळखली असते म्हणून त्यांना आपण पुढे प्रोजेक्ट करतोय. परंतु होतंय काय की जसं विद्यार्थी 10वी पास होतात किंवा 12वी पास असतात, होऊन पुढे जातात, तेव्हा नेमकं त्यांच्यामध्ये काय नेमकं होते हे मात्र अजूनही कोणाला समजलेलं नाही.
लावल्या का?
त्यांना त्या प्रकारची संधी मिळत नाही, त्या प्रकारचं क्षेत्र त्यांना पुढे काम करायला मिळत नाही आणि त्यांच्यामध्ये असलेलं जे टॅलेंट्स आहे ते खरंच अक्षरशः दाबल्या जाते.
इथं कोण बसेल, काय बसेल सांगा लागेल ना. ब्रेक द्या लागेल ना थोडंसं. हे झाल्यानंतर 10-5 मिनिटाचा ब्रेक देऊन आपण अरेंजमेंट करू.
याचं उदाहरण तुम्हाला सांगतोय की जेव्हा जेव्हा ह्या अतिशय सुंदर नृत्य करणाऱ्या मुली जेव्हा आम्हाला 10-12 वर्षांनी केव्हा तरी भेटतात, तेव्हा त्यांच्या कडेवरती एक मुलगा असतो आणि त्याच्या हातात सुद्धा एखादा मुलगा असतो.
कुठं काय लावलेलं आहे ते लिहून द्या पटकन मला.
तेव्हा त्याच बोलतात, सर ओळखलात का आम्हाला? तर नाही का, नाही तुला तर कधीतरी पाहिला का वाटतं पण ओळखलं नाही. पण सांगते की तेव्हाची मी या या वर्गामध्ये होते आणि नृत्य करत होते. सर, तुम्ही मला प्रोत्साहित केलेलं होतं. मग काय झालं? मी तुला सुरुवातीलाच म्हणाल्याप्रमाणे हे वय वादळी असते, अनेक प्रकारचे विचार, क्रांतिकारी विचार येत असतात आणि या नॅचरल भावनेमध्ये एखादी मुलगी एखाद्या मुलाच्या प्रेमात पडली, खरं तर प्रेम नसते त्यावेळेस, ते आकर्षण असते, परंतु मग त्याचा परिणाम मात्र त्याच्या आईवडिलावरती वेगळा पडतोय आणि मुलगी बिघडली किंवा काहीतरी झालं खेड्यापाड्यामध्ये, मग एकच विचार कुठला? मुलीचं लग्न करून द्यायचं. पण तिच्यात कुठलं टॅलेंट आहे, ते पुढे काय होऊ शकते याचा विचार केला जात नाही. समाजामध्ये अजूनही ही परिस्थिती आहे आणि ही बदलवण्याची जबाबदारी ही शिक्षकांची आहे. म्हणूनच अशा टॅलेंटेड मुलींना, टॅलेंटेड मुलांना योग्य प्रकारची संधी प्राप्त करून देण्यासाठी आपला समाज ज्या पद्धतीने त्यांना प्रोत्साहित करतो त्याच्यापेक्षा जास्त शिक्षकांचं कर्तव्य आहे की त्याच्या पालकाशी संपर्क साधून या मुलाला या या क्षेत्रामध्ये टाका, जेणेकरून त्या क्षेत्रामध्ये त्याला पुढे वाव मिळेल. मित्रांनो, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि थांबतोय की एक विद्यार्थी होता जो चौथ्या वर्गापासूनचा तबला वाजवायचा. म्हणजे कसं त्याच्या जीवनामध्ये कलाटणी मिळते आणि कसे एकदम ते हाईट ढकलले जातात. अतिशय सुरेख तबला वाजवायचा. अनेक प्रकारच्या स्पर्धा त्यांनी गाजवल्या, अनेक प्रकारच्या चांगल्या चांगल्या मोठ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तबला वाजवून वाहवा मिळाली. चौथ्या वर्गापासून तबला वाजवायचा. झाले काय, नॅचरल वयामध्ये तो चुकीनं एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला आणि त्याला योग्य प्रकारचं मार्गदर्शन मिळालं नाही. पालकांनी त्याला घरी बसवलं अक्षरशः. आज तो विद्यार्थी दंडारीमध्ये किंवा नाटकामध्ये किंवा भजनामध्ये तबला वाजवतोय, जे की सरांनी सांगितलं की वा उस्ताद, अशा प्रकारची थाप त्या विद्यार्थ्याच्या पाठीवर नक्कीच पडली असती, पण ते मात्र त्याला भाग्य लाभलं नाही. का? योग्य डायरेक्शन मिळालं नाही त्याला. खरं सांगतो तुम्हाला, योग्य दिशाच मिळाली नाही आणि त्या दिशेतून भटकला की तो विरुद्ध दिशेने जाईल, आपलं करिअर बर्बाद करेल. म्हणून या ठिकाणी बसलेल्या सर्व माझ्या मित्रांना, म्हणजे गट तुमचा हा आहे कोणता? माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. सेक्स एज्युकेशन अतिशय महत्त्वाचं आहे. प्रेम आकर्षण यामधला स्वभाव तुम्हाला समजला पाहिजे आणि ती जाणीव आपल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना करून दिली पाहिजे. ज्या वयामध्ये अभ्यास करायचा असेल त्या वयामध्ये आपण अभ्यासच केला पाहिजे आणि ज्या वयामध्ये मग ज्या काही गोष्टी असतील, तुम्हाला नोकरी लागली, चांगलं करिअर झालं, स्वतःच्या पायावर तुम्ही झाले, तुम्हाला सर्व रान मोकळं आहे. कोणाशीही प्रेम करा, कोणाशी लग्न करा, तुम्हाला काही बंधन राहणार नाही. परंतु अयोग्य वेळामध्ये जर ह्या गोष्टी घडल्या, आपलं संपूर्ण आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. त्यामुळे ज्या वयामध्ये अभ्यास करायचा त्या वयामध्येच आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणून पुन्हा मी एकदा ते रिपीट करतोय, आता गाढवासारखा अभ्यास करायचा, यासारखा गाढवासारखा अभ्यास करायचा आणि आयुष्यभर राजासारखं जगायचं.
आणि मग पुढचं आयुष्य तुमचं आहेच राजा. माहिती आहे राजा कसा असतो तो? सर्व सुविधा, सर्व सोयी त्याच्या पायावरती लोळण घालत असतात. मित्रांनो, आपण या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाल त्या क्षेत्रामध्ये पूर्ण मनापासून अभ्यास करा, आपण यशस्वी व्हाल अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध प्रकारच्या 12 प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आहेत. त्या स्पर्धामध्ये तुम्ही मास्टरी प्राप्त केलेली आहात, तुमचं कला कौशल्य या ठिकाणी तुम्ही सादर करणार आहात. त्या सर्व आमच्या कलाकारांना मी शुभेच्छा देतोय. यानंतर जिल्हा स्तरावरती स्पर्धा होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यातील म्हणजे 12ही तालुक्यातील तुमच्याच तोडीचे स्पर्धक त्या ठिकाणी दिसतील. तर त्या स्पर्धकांसाठी आपण तयार व्हावं आणि आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करावं. नक्कीच आपल्या तालुक्यातील काही स्पर्धामध्ये आपले विद्यार्थी उत्तीर्ण होतील आणि आपल्या तालुक्याचं नाव उज्ज्वल करून काहीतरी बक्षीस प्राप्त करून देतील असं मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतोय.
या स्पर्धेचे परीक्षक इथे स्थापन असतात.
उपस्थित झाल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि जास्त शुभेच्छा त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना की त्यांना त्या पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे आणि या ठिकाणी सादर करण्यासाठी त्यांना संधी प्राप्त करून दिलेली आहे.
या परीक्षेचे स्पर्धक या ठिकाणी जागा घेतात. त्यांचे तक्ते त्यांना दिले कोणता तक्ते दिले आहे त्यांना नंतर नेऊन देतात.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या स्पर्धेच्या शुभेच्छा देऊन थांबतोय. Thank you, धन्यवाद.